नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं स्वागत. दिवाळीच्या निमित्तानं काही प्रेरणादायी व्यक्तिमत्वाच्या आपण मुलाखती घेत आहोत. असेच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे गोकुळ शिरगाव परिसरातील शैक्षणिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम केलेले के.डी.पाटील सर यांची आज आपण विशेष मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर. सर, आपला थोडक्यात परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
मी के.डी.पाटील सर, अध्यक्ष, ज्ञानगंगा कला क्रीडा आणि शैक्षणिक सांस्कृतिक संस्था, गोकुळ शिरगाव. त्या संस्थेमार्फत आम्ही सौ अंबुबाई पाटील High School and Junior College triple क्लासपासून 12वी सायन्सपर्यंत 2001ला सुरू केले आम्ही. आज आम्ही 25व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्या वर्षी आमच्या शाळेचं रौप्य महोत्सव वर्ष आहे.
सर, आपल्याला शैक्षणिक संस्था सुरू का करावीशी वाटली आणि शैक्षणिक संस्था सुरू करत असताना म्हणजे धाडसच म्हणावं लागेल की इंग्लिश मीडियम संस्था का सुरू करावीशी वाटली आणि ही संस्था सुरू करत असताना आपल्या कुटुंबाची मानसिकता काय होती?
तसं म्हणजे तर आमची परिस्थिती अतिशय हालाकीच होती. आधी आम्ही म्हणजे काम करून शिक्षण घेतलेली मुलं, त्याची एक इच्छा होती की नोकरी मिळावी आणि घरच्यांची इच्छा होती की परिस्थिती तू नोकरी कर आणि बाकी सगळं संसार हे ते गोष्टी. परंतु नोकरी, स्वतःचा नोकरी करण्यासाठी मी या ठिकाणी शिक्षण क्लासेस घेत घेत शिक्षण संस्थेला सुरुवात केली. 2000 साली शिक्षण स्थापन केली आणि 2001 पासून इंग्रजी माध्यम शाळा सुरू केली. आज जवळजवळ त्या शाळेमध्ये 90, 80, 90 लोक काम करत आहेत. आज 2500 विद्यार्थी संख्या आहे. भागामध्ये आमच्या पंचक्रोशीमध्ये अगदी गोकुळ शिरगाव आणि आजूबाजूच्या 25 गावामध्ये आज शाळेत मुलं येत आहेत. आज जिल्ह्यामध्ये एक अंबुबाई हा ब्रँड आम्ही तयार केलेला आहे की जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात कुठेही विचारलं तर अंबुबाई म्हणलं की के.डी.पाटील सर, के.डी.पाटील सर म्हणलं की अंबुबाई इंग्लिश मॅडम, इंग्लिश मीडियम आणि ते शिस्तबद्ध या ठिकाणी मिलिटरी पॅटर्न स्कूल आहे आमची. त्यामध्ये आमच्या डिसिप्लिनला खूप महत्व असतं. आजपर्यंत आम्ही शाळेचे जवळजवळ 467 विद्यार्थी आमच्या आर्मीमध्ये गेलेले आहेत, तीन कॅप्टन झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो कॅप्टन झाल्यानंतर जो आम्हाला आनंद झाला तो आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आहे की आम्ही या शाळेतून आमच्या देशासाठी कॅप्टन तयार करू शकतो. त्याचबरोबर MBBS मुलं झालेले आहेत, BM झालेले आहेत, BHMS झालेले आहेत. IT क्षेत्रामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात मुलं जात आहेत. हे आमचं यश आहे आजपर्यंत झालेलं. त्यामुळे आज आम्ही या जे मी 2001 साली या ग्रामीण भागामध्ये जे रोपटं लावलं त्या सक्सेस झाल्याचं एक समाधान आहे.
सर, शिक्षण संस्था काढणं आणि ते चालवणं आणि ती यशस्वीपणे चालवणं हे खूप मोठं काम आहे. तर सुरुवातीच्या काळात तुम्हाला कोणत्या कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागलं?
सुरुवातीच्या काळामध्ये एक तर जागेपासून, परत जागा घेतली, इमारत बांधली, इमारत बांधत असताना त्याचं फंड नाही, फंड बँकेचे कर्ज ते वेळेत नाही मिळणं, हे नाही म्हणून थांबवणं, ह्या सगळ्या गोष्टीच्या समस्या, रस्ता नाही, रस्ता अडवणं, ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जात जात इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत.
इंग्रजी माध्यमाची शिक्षण संस्था काढणं आणि ती यशस्वीपणे चालवणं एक मोठं धाडसच म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट, इंग्रजी माध्यमाची शाळा म्हटल्यानंतर तिथं भारतीय संस्कृतीची शिकवण दिली जाईल की नाही अशी शंका पालकांच्या मनात असते. याबद्दल काय सांगा?
तसं पाहिजे तर आमची स्कूल मिलिटरी पॅटर्न आहे. त्या ठिकाणी पहिलं आम्ही काम की देशसेवेचं व्रत मुलांना पहिले देतो. मुलांना जास्तीत जास्त देशाबद्दल प्रेम, अभिमान आणि देशासाठी त्याग करण्याची वृत्ती याच्यावर निर्माण केली आहे. लहानपणापासूनच आम्ही त्यांना डिसिप्लिन, स्वच्छता, स्वतःची स्वच्छता स्वतः कशी करायची, स्वतःची क्लासरूम असेल, गार्डन असेल, स्कूल असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या मुलांना स्वतः सेल्फ सगळं शिकवलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या स्कूलमध्ये संस्कृतचे श्लोक आहेत, त्याचबरोबर मर्दानी खेळ आहे, लाठीकाठी, दांडपट्टा हे सुद्धा मी या ठिकाणी शिकवतो. प्रत्येक सण आम्ही शाळेमध्ये साजरा करतो की ज्यामध्ये मुलांना आमच्या भारतीय संस्कृतीची जी जडणघडण आहे ती या ठिकाणी मुलांना चांगलं समजावी आणि भविष्यामध्ये त्यांच्या अंगीकारावी.
आपल्याच शिक्षण संस्थेत पालकांनी आपल्या पाल्यांना का घालावं किंवा आपल्या शिक्षण संस्थेचं काय वेगळेपण आहे?
तसं बघितलं तर या शिक्षणामध्ये एक तर जगामध्ये एक window is English the window of the world. जगाकडे बाहेर झालं तर इंग्लिश पाहिजे. हे इंग्रजी माध्यमाचे स्कूल आहे, इंग्रजी माध्यमामध्ये शिकवलं जातं. त्याचबरोबर जर जगाला सक्सेस पाहिजे तर पहिल्यांदा सेल्फ डिसिप्लिन पाहिजे आणि डिसिप्लिन आम्ही आमच्या स्कूलमध्ये मुलांना शिकवतो. दुसरं असं या ठिकाणी एनसीसी आहे, स्काउट आहे की ज्याच्या माध्यमातून देशसेवेचं व्रत आमचं हेडच आहे की म्हणजे सत्यमेव जयते, त्या देशासाठी आपण काय जे करायचं ते देशासाठी करायचं आहे, समाजासाठी करायचं आहे. आणि ह्या उद्देशानं आणि मग त्याच्यामध्ये मुलाच्या जसं मनामध्ये शैक्षणिक वातावरण यायलाच पाहिजे, संस्कृती जपायलाच पाहिजे, तर मनगटामध्ये ताकद पाहिजे. ज्याच्या मनामध्ये आणि मनगटामध्ये ताकद असेल तोच या देशाचं नेतृत्व करू शकेल. त्या दृष्टीनं आमची वाटचाल सुरू आहे आणि म्हणून मुलांनी त्या ठिकाणी मुलं येत आहेत, पालक विश्वास घालत आहेत आणि या ठिकाणी असणारा विद्यार्थी डिसिप्लिनमध्ये असतो, पालक समाधानी आहे.
एखादी शिक्षण संस्था यशस्वी झाली की त्याच्या पाठीमागं त्या संस्था चालकांचं परिश्रम हे असतेच, जसं तुमचं आहे. त्या पाठोपाठ तिथल्या कर्मचाऱ्यांचं, तिथल्या शिक्षकांचं देखील त्याला तेवढंच योगदान लागतं. तर आपल्या स्टाफ बद्दल, आपल्या शिक्षकांच्या बद्दल आपण काय सांगाल?
मी तर म्हणेन की स्कूल सुरू केल्यापासून जे आमचे शिक्षक वर्ग आहे तो आजही आहे 25-25 वर्ष झाले. त्यामुळे हे जे सगळं निर्माण केले आहे, गायडन्स मी करतो आणि काम ते करतात. हे त्यांनी केले म्हणून मी आहे. हे जे माझा जे कर्मचारी वर्ग आहे, मग ड्रायव्हर असतील, शिपाई असतील, शिक्षक असतील, मुख्याध्यापक, या सगळ्यांनी मिळून हे सगळं केलेलं आहे. मी पण त्याचं लिडरशिप करतो आणि त्यांना गाईड करत असतो, पण त्यांचंच एक सगळं श्रेय आहे.
आतापर्यंतच्या वाटचालीत तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन लाभलं किंवा कोणाची खंबीर साथ मिळाली?
आतापर्यंतच्या त्या वाटचालीमध्ये माझे चुलते टीके पाटील, MS Patil आणि माझे आतेभाऊ शंकर पाटील आणि माझे मित्र आदिनाथ पाटील त्यांची मला खंबीर साथ लाभली.
आतापर्यंत शिक्षण संस्थेने बऱ्याचशा स्पर्धेमध्ये यश मिळवलेलं आहे. त्या यशाबद्दल काय सांगाल?
आम्ही NCC मध्ये ज्यावेळेला कॅम्प होता त्यावेळेला आमचा फर्स्ट सेकंडमध्ये आम्ही रँकमध्ये असतो. स्पोर्ट्समध्ये गेलं की प्रत्येक खेळामध्ये आता जस्ट कालचा जर रिझल्ट आहे की स्टेट लेवलला आमचा कुंकूमध्ये मुलगा सेकंड आला. राज्य लेवल गेल्या वर्षी फुटबॉलला मुलं आले. म्हणजे तालुका लेवल, जिल्हा लेवल, विभागीय लेवल तर राज्य लेवलपर्यंत पोहोचतात. हे आमची प्रगती आहे स्पोर्ट्समधली. स्केटिंग आमच्या इथं सुरुवात स्केटिंग तरी सारखे म्हणजे विनायक पाटील सर आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांना घेतात आणि दररोज काही ना काही बक्षीस आणत असतात. त्याचबरोबर कुंफूचं आहे, लाठीकाठी मर्दानी खेळाचं आहे. त्यामुळे सगळ्या ज्या गेम्स आहेत त्याच्यामध्ये मुलांच्या मनगटात ताकद निर्माण होईल आणि मन घट्ट होईल. कारण आता सध्या जर युग बघितलं तर मोबाईल युग आहे आणि या मोबाईलच्या युगामध्ये मुलांचं मन कमकुवत झालेलं आहे. ते जर मन कमकुवत थांबवायचे असेल आणि त्यांच्यामध्ये जर प्रगती करायची असेल आणि भविष्यामध्ये जर कणखर भात होणार असेल तर आज मुलांच्या मनगटामध्ये ताकद पाहिजे. त्यासाठी खेळावरती भर द्यायला पाहिजे आणि खेळ इथं घेतले जातात. त्याचबरोबर शैक्षणिक सुद्धा आम्ही 10वी असू दे, 12वी असू दे, स्कॉलरशिप, नवोदय, ज्या स्पर्धा परीक्षा आहे, ऑलिम्पियाड आहे, त्या सगळ्याची तयारी या ठिकाणी करून घेतो.
सर, आतापर्यंतच्या वाटचालीतला एक आठवणीत राहणारा क्षण किंवा आनंदाचा एखादा क्षण सांगता येईल?
हो सर, की असे खूप शिक्षण आहेत. त्यापैकी ज्यावेळेला पहिल्यांदा आमचा शाळेचा विद्यार्थी देशाचा कॅप्टन झाला आणि त्याची जी काढलेली मिरवणूक आणि त्याने घेतलेलं आमचं त्या ठिकाणी नाव म्हणजे हे केलं की बाबा के.डी.पाटील सरांच्यामुळे मी इथे झालो, हे जे त्याला जे भरून आलं ती जी म्हणजे कुठल्याही प्रकारे मोजता येणार नाही ते, एवढं मोठं ते आनंद आणि समाधान. त्याचबरोबर ज्यावेळेस स्पोर्ट्समध्ये सुद्धा फुटबॉलला राज्य लेवलला मुलं जिंकून आले त्यावेळेला सुद्धा जो आनंद झाला की तोही म्हणजे मोजता येणार न.
सर, तुम्ही इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनचे अध्यक्ष आहात, तर त्या माध्यमातून नेमकं काय काम पाहिलं जातं आणि त्याची पुढची वाटचाल कशी असणार आहे?
मी कोल्हापूर जिल्हा इंग्लिश स्कूल असोसिएशनचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आमचे नेते आदरणीय महेश पोळ सर, गणेश नायकोडे सर आणि दादा लाड यांच्या सर्वांच्याच प्रेरणेतून आणि आदरणीय आमदार आसगाव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांना ज्या ज्या अडचणी येतात, मग त्या मान्यतेच्या असतील, त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा किंवा ज्या विनाअनुदानित शाळा आहेत त्यांना ज्या RTI 25% हा जो प्रश्न आहे त्यांचे वारंवार कोर्टात जाणे, त्याचा निकाल लावून घेणे, त्या शाळामध्ये पैसे मिळवून देणे, ही जी कामं आहेत किंवा काहींची वर्गवाढ थांबली असते, काहींना मान्यता प्रलंबित झालेली असतात, काहींना विषय मान्यता नसते, त्या सर्व कामकाजासाठी आम्ही रात्रंदिवस या संघटनेच्या माध्यमातून सर्व शाळांना जिल्ह्यातल्या मदत करीत असतो आणि आजही ते चालू आहे.
दिवाळीच्या निमित्तानं पालकांना किंवा इथल्या शिकल्या म्हणजे विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
त्या दिवाळी, ही येणारी दिवाळी सर माझे पालक की ज्यांच्यामुळं मी आहे, विद्यार्थी, शिक्षक आणि माझ्या परिसरातील सर्व माझे विद्यार्थी, माझे पालक जे आहे, त्या सगळ्यांनाच दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख, समृद्धी, भरभराटीची दिवाळी येवो. परमेश्वर त्यांना करणाऱ्या प्रत्येक कार्यामध्ये यश देवो ही परमेश्वरची प्रार्थना असते.
दीपावली निमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you.